असा संक्रांतीचा सण आयोवाच पुजते लेन. असा संक्रांतीचा सण आयोवाच पुजते लेन. आया बायान तुम्हाला मी वाटी तेवान, सुवासिनीन तुम्हाला मी वाटी तेवान. आया बायान तुम्हाला मी वाटी तेवान, सुवासिनीन तुम्हाला मी वाटी तेवान. सुगड आणा ग कोणी सुगड आणा ग, गणपतीला ववसिते मी गाणं म्हणा ग. विघ्नहर्त्याला ववसिते मी गाणं म्हणा ग. तिळ भरा ग कोणी तिळ भरा ग, महादेवाला ववसिते मी फेर धरा ग. शंभूदेवाला ववसिते मी फेर धरा ग. महादेवाला ववसिते मी फेर धरा ग. शंभूदेवाला ववसिते मी फेर धरा ग. लाही भरा ग कोणी लाही भरा ग, लाही भरा ग कोणी लाही भरा ग. खंडेरायाला ववसिते मी फेर धरा ग. म्हाळसापतीला ववसिते मी फेर धरा ग. खंडेरायाला ववसिते मी फेर धरा ग. म्हाळसापतीला ववसिते मी फेर धरा ग. बोर भरा ग कोणी बोर भरा ग, बोर भरा ग कोणी बोर भरा ग. मारुतीला ववसिते मी फेर धरा ग. हनुमंताला ववसिते मी फेर धरा ग. मारुतीला ववसिते मी फेर धरा ग. मारुतीला ववसिते मी फेर धरा ग. ऊस भरा ग कोणी ऊस भरा ग, विठ्ठलाला ववसिते मी फेर धरा ग. पांडुरंगाला ववसिते मी फेर धरा ग. विठ्ठलाला ववसिते मी फेर धरा ग.
पांडुरंगाला ववासीते मी फेर धरा ग. ओंब्या भरा ग कोणी ओंब्या भरा ग, बाळू मामाला ववासीते मी फेर धरा ग. माझ्या मामाला ववासीते मी फेर धरा ग. बाळू मामाला ववासीते मी फेर धरा ग. माझ्या मामाला ववासीते मी फेर धरा ग. डाळ भरा ग कोणी डाळ भरा ग, आंबाबाईला ववासीते मी फेर धरा ग. भोन्या आईला ववासीते मी फेर धरा ग. आंबाबाईला ववासीते मी फेर धरा ग. मोन्या आईला ववासीते मी फेर धरा ग. फुगडी घाला ग कोणी फुगडी घाला ग, फुगडी घाला ग कोणी फुगडी घाला ग. नव्या नवरीची नारळान ओटी भरा ग. नववधूची नारळान ओटी भरा ग. नव्या नवरीची नारळान ओटी भरा. नववधूची नारळान ओटी भरा. असा ववसा मी केला, असा ववसा मी केला ग. संक्रांतीच्या सणाला गोड गोड बोला ग. संक्रांतीच्या सणाला गोड गोड बोला ग. संक्रांतीच्या सणाला गोड गोड बोला ग. असा संक्रांतीचा सण आयोवाच पूजते लेन. असा संक्रांतीचा सण आयोवाच पूजते लेन. आया बायानो तुम्हाला मी वाटीते वाण. सुवासिनीनो तुम्हाला मी वाटीते वाण. आया बायानो तुम्हाला मी वाटीते वाण. सुवासिनीनो तुम्हाला मी वाटीते वाण. नमस्कार. मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा आणि माझ्याकडून मकर संक्रांती तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.